तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला, असे वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अमरावती येथे केले. कृषी विभागाने नियोजन भवन येथे आयोजित केलेल्या प्रयोगशील शेतकरी परिसंवादात ते बोलत होते. कोकाटे म्हणाले की काही लोकांनी या योजनेचा गैरवापर केला आहे. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ व्हावा असा आमचा प्रयत्न आहे. या योजनेबद्दल सरकारकडे बरे वाईट अनुभव आहेत. सुमारे 4 लाख अर्जात गैरप्रकार आढळले आहेत. मात्र ही योजना सरकार बंद करणार नाही. योजनेत सहभागींची संख्या पाहता चांगला प्रतिसाद आहे. पण या योजनेला गैरव्यवहाराचे ग्रहण लागले आहे. त्यामुळे सरकार अडचणीत आलेले नाही. पण काही सुधारणा कराव्या लागणार आहेत. गैरप्रकार टाळण्यासाठी काही ठोस निर्णय घ्यावे लागणार असून केंद्र, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत याविषयी योग्य निर्णय घेतला जाईल, असेही कोकाटे म्हणाले.
सर, 1 रुपया जो पीक विमा आहे, ही योजना कुठेतरी बंद करून 100 रुपयात पीक विमा योजना आणण्याचा विचार सरकार करतंय, कसं?
हे बघा, पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे, तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पीक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पीक विमा हा बंद होणार नाही. शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
निकष जर निकष द्यावे लागणार विमा कंपन्यांना सरकारला.
हो ना, मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे, ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि ज्या जो काही हे आहेत कंपन्या, त्या कंपन्याही लूटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे एवढी पैसे थांबवून त्यासाठी दुसरं काही विचार करता येतो का, तो विचार या ठिकाणी राज्य सरकार करेल.
पण माहिती अशी मिळते की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना 1 रुपयातच विमा देखील दिला जाईल.
नाही, असं नाही करता येणार. विमा अल्पभूधारक शेतकऱ्याला 1 रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला 100 रुपये, 200 रुपये असं नाही करता येणार. विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करावी लागेल. फार झालं तर क्रॉप पॅटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल. पण असं एका शेतकऱ्याला एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भरोसा भरावे लागतील, अशा प्रकारचा विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं, बरोबर नाही.
भिकाऱ्याला 1 रुपया दिला तर तो भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना दिली, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी केलेलं आहे. कोकाटे साहेबांचं हे विधान शेतकऱ्यांचा अपमान करणारं आहे, त्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचवणार आहे आणि अप्रत्यक्षरित्या का होईना शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणं आहे. किसान सभेच्या वतीने माणिकराव कोकाटे साहेबांच्या या विधानाचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो. घामाचं दाम शेतकऱ्यांना दिलं असतं, त्यांची लूट थांबवली असती तर अशा दीनदमडीच्या योजनांची शेतकऱ्यांना कोणतीही गरज राहिली नसती. किंबहुना शेतकरीच आपल्या घामातून जो कोट्यावधी रुपये सरकारी तिजोरीत कराच्या रूपाने जमा करताय त्यातूनच ह्या योजना राबवण्यात येत असल्यामुळे कोकाटे साहेबांनी जो 1 रुपयात पीक विमा योजना दिल्याचा दाखला दिलेला आहे तो कोकाटे साहेबांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सबंध राज्य सरकारने त्यांच्या स्वतःच्या मालमत्तेच्या खिशातून तो पैसा दिलेला नाही, तो सरकारच्या तिजोरीतून दिलाय आणि ती सरकारची तिजोरी शेतकरी श्रमिकांच्या घामाच्या पैशातून भरलेली आहे. ही बाब माणिकराव कोकाटेंनी नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. सोयाबीनला आधारभावाने खरेदी करण्याची मुदतवाढ करा याबाबत पत्रकारांनी जेव्हा याच कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला त्यावेळी हेच माणिकराव कोकाटे साहेब म्हणाले की हा सोयाबीनच्या खरेदीचा प्रश्न हा आमच्या विभागाशी संबंधित नाही. त्यांनी तो संबंध प्रश्न पणन विभागाकडे ढकलला. स्वतः जबाबदारी घ्यायची नाही, शेतकऱ्यांना घामाचं दाम द्यायचं नाही, त्यांना लूट करणारी संबंध धोरणं राबवायची आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच घामाच्या पैशातून जो पैसा तिजोरीत आलाय त्यातून ज्या योजना राबवण्यात येत आहेत त्या योजना राबवण्याच्या बदल्यामध्ये त्यांची तुलना अप्रत्यक्षरित्या का होईना भिकाऱ्याबरोबर करायची, ही जी मानसिकता कृषी मंत्र्यांची आणि राज्य सरकारची आहे ही अत्यंत निषेधार्ह आहे. त्यांनी याच्यामध्ये सुधारणा करावी. राज्य सरकारने आणि कृषी मंत्र्यांनी हे विधान तातडीने मागे घ्यावं, शेतकरी समुदायाची माफी मागावी आणि शेतकऱ्यांना घामाचं दाम द्यावं या प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतोय. माणिकराव कोकाटे साहेबांनी अशा प्रकारे यापुढे विधानं करत शेतकऱ्यांना आहत करणं थांबवावं अशी सुद्धा अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो आहे.